काय आहे शाळेमध्ये? काय आपण कशासाठी आलो? कशासाठी आलो? आज विद्यारंभाचा कार्यक्रम आहे ना? सगळे आले. आणि आपण आता काय करणार आहे? काय करणार? पाटीपूजन नाही, पाटीपूजन करणार आधी. आपण आणले की नाही हे सगळे फुलं? हे फुलं आणले तुम्ही, माळ पण आणले. मांडी घाल बेटा, मांडी घाल. इकडे बघ. अरे वा, तू काय करणार? पाटीपूजन करणार ना? श्लोक म्हणणार ना?
आज रेवाच्या शाळेत मुख्याध्यापक सौ नंदिनी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यारंभ संस्कार हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ज्याप्रमाणे लहान मुलांचे अन्नप्राशन संस्कार आपण करतो, त्याचप्रमाणे विद्यारंभ संस्कार ही सुद्धा आपल्या एक सनातन हिंदू धर्मातील प्रथा आहे. 4 वर्ष 4 महिने झालेल्या मुला मुलीला हे संस्कार द्यायचे असतात. 16व्या शतकात राजमाता जिजाऊंनी बाळशिवबाला हे संस्कार दिलेले होते. मला माझ्या शाळेमध्ये हे संस्कार मिळाले होते की नाही याचे मला खरं तर स्मरण नाही आहे, पण मी स्वतःला आणि माझ्या मुलीला खरंच खूप भाग्यवान समजते की अशा प्रकारचे संस्कार तिच्यावर करणारे गुरुमाऊली मला लाभल्या. सकाळी सुमारे 8 वाजल्यापासून ही सर्व तयारी या सर्व शिक्षकांनी केलेली होती. त्यामध्ये होम हवनाची तयारी करून ठेवणे, पूजेची मांडणी करून ठेवणे, ग्रंथरथयात्रा काढणे, त्यासाठीची तयारी हे सर्व इथे आधीच करून ठेवलेले होते आणि 10:30 वाजता सर्व पालकांना इथे बोलवलेले होते. होम हवन केल्याने वातावरण शुद्धी होते, मन प्रसन्न होते आणि कोणत्याही प्रकारचे संस्कार करण्याआधी तिथल्या वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त व्हावी यासाठी होम हवनाचे विशेष महत्त्व आहे. खरं तर दोन गटातील पालकांची संख्या पाहता शिक्षकांनी अजून थोडा वेळ वाट पाहण्याचे ठरवले. इथे या छोट्याशा पालखीमध्ये भगवद्गीता ठेवलेली होती.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
संस्कार करूया. सरस्वतीचे पूजन करूया, विद्यारंभ संस्कार करूया. आमचे जीवन व्यर्थ.
जीवन अर्पण, वेद आमचे जीवन दर्शन, राष्ट्रहिताचे जीवन अर्पण. सरस्वतीचे पूजन करूया, विद्यारंभ संस्कार करूया. सरस्वतीचे पूजन करूया, विद्यारंभ संस्कार करूया. वेद आमचे जीवन दर्शन, राष्ट्रहिताचे जीवन अर्पण. मान्यवरांना मी आमंत्रण करते की त्यांनी पाद्यपूजनासाठी पुढे जा.
मान्यवरांकडून लहान मुलांच्या पायाचे पूजन करण्यात आले. गंध, अक्षते, फुले वाहण्यात आली. विद्यारंभाचे संस्कार करूया, सरस्वतीचे पूजन करूया असा सारखा जयघोष चालू होता.
विद्या भारती आई है, हिंदू संस्कृति
लाई है. विद्या भारती आई है, हिंदू संस्कृती लाई है.
संस्कार करूया, सरस्वतीचे
पूजन करूया, विद्यारंभ संस्कार करूया, करूया, विद्यारंभ संस्कार करूया, पार करूया, विद्यारंभ संस्कार करूया.
करोतु कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदा क्लेशबुद्धिविनाशाय आत्मज्योति नमोऽस्तु ते. आत्मज्योति प्रदीप्ताय ब्रह्मज्योति नमोऽस्तु ते. ब्रह्मज्योति प्रदीप्ताय गुरुज्योति नमोऽस्तु ते. गुरुज्योति नमोऽस्तु ते.
जोडून बसा, हात जोडून बसा.
विश्वे देवा यजमानास्थित. आता गायत्री मंत्र घ्यायचा आपल्याला.
11 वेळा.
11 वेळेस आपण गायत्री मंत्र घेऊयात.
तिला पुढे घेतो. भुव स्वाहा. स्वाहा म्हणलं की टाकायचं, हातात घेऊन बसायचंय. भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. स्वाहा.
ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. स्वाहा.
ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा.
आणि आईचा उजवा हात दोन्ही सोबत एका साईडला आला पाहिजे, अशा हिशोबाने.
व्हिडिओ करून घे. ओम काढा, ओम शब्द काढा, ओम काढा. ओमला 7 वेळा हे करायचं हाताने, बोटाने ताई, बोटाने. हां हां. ओम.
दिसत पण नाही.
पान बदला, चेंज करा, श्री काढा, श्री.
राष्ट्राच्या हितासाठी किंवा सेवेसाठी आपण देत असतो. आपल्या मुलांना सुद्धा ही जाणीव झाली पाहिजे त्याच्यासाठी.
हळद कुंकू पण व्हा.
तुमच्या मुलांच्या शाळेत विद्यारंभ संस्कार होतात का? मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.